अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नाशिवंत देह सारा, नाशिवंत देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमावले काय गमावले कधी तर मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू, दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी. प्रेमानेच जग जिंकतो मग होशील तू सर्व सुखी. देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने किंवा नारळ फोडल्याने, घंटा वाजवल्याने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल, तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. त्यासाठी तुला कष्ट करावे लागतील आणि देवाने तुम्हाला हात दिले आहेत आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी. तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, चांगले कर्म करावे लागतील. यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले आहे. यापेक्षा आणखी काय देणार देव तुम्हाला? तुमचे कर्म हेच तुमचे भाग्य असे समजून कर्म करत राहा आणि मग बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो. हा तुझ्या कर्माचे फळ नक्कीच मिळेल बाळा, तू फक्त योग्य कर्म करत राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. हा विश्वास आपल्या देवावर असेल तर लव्ह you God असे कमेंट करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा संदेश स्वामींनी तुमच्या समोर आणला आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. गरज नाही लागत कुणाची, गरज लागत नाही कुणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामी सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधार सुद्धा नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना त्याला कोणाची वाट बघावी का उगाच कसली काळजी करावी. स्वामी सोबत असताना सामोरे जातो मी हसत हसत, संकटे आले तरी नाही घाबरत. मी उद्याच्या भविष्याला नाही घाबरत, हे स्वामी माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला घाबरण्याचे कारण नाही. मी उद्याच्या भविष्याला नाही घाबरत, कारण माझ्या पाठीशी साक्षात ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे. त्यामुळे माझ्या प्रिय मित्रांनो, फक्त तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा आणि भगवंताला फक्त एवढेच सांगा की मी चुकलो तर मला योग्य मार्ग दाखवा आणि माझ्यासोबत कायम राहा. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा.
जेव्हा तुम्ही इतरांसाठी प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्यासाठी कुठेतरी चांगलं काहीतरी लिहित असतोच. त्यामुळे नेहमी स्वतःसोबत इतरांसाठी प्रार्थना करा. आणि तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हो माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. कोणाला आपलंसं बनवायचं असेल तर मनाने बनवा, फक्त मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचं असेल तर मुखाने करा, मनाने नाही. लक्षात ठेवा, ज्या दोऱ्याला गाठ नसते असाच दोरा सुईमधून प्रवेश करतो. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही आणि मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी समजत नाही आणि केल्याशिवाय कोणतीही गोष्ट ती त्याचं सुख मिळत नाही. चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. म्हणून बाळा, चांगले विचार बाळगा. नक्कीच तुमचे आयुष्य लोकप्रिय होण्यासाठी नक्कीच चांगले होईल. बाळा, प्रसिद्धी मिळवण्यासाठी कधीच लबाडी करू नका, कारण ते कालांतराने उघड होऊन आपली किंमत कमी होते. लबाडी ही एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचाराशी ठाम राहावे आणि मग पहा सगळं काही व्यवस्थित ठीक होतं. तुम्ही असे गृहीत धरून चला की धक्के लागत नाही, मन दुःखी होत नाही, आपण कठोर आहोत आणि संकट काळातून लवकर सावरतो. त्यामुळे मन निरोगी राहण्यास मदत होते. यामुळे जगणं सोपं होऊन जाते, आपली मर्यादा वाढते. जेव्हा पैशाचा धाव करता तेवढाच धाव देवाचाही करत चला, कारण तुम्ही कमावलेल्या पैशाचा उपयोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, ती तुमच्या पैशात नाही. म्हणून सतत नामस्मरण करत राहा. सहमत असाल तर स्वामी नामाचा जयघोष तुम्ही करायला विसरू नका आणि हा संदेश दहा जणांना शेअर करा. भाग्यवंत ठराल. जीवनातील वेदना कमी करायच्या असतील तर काही गोष्टी शिकल्या पाहिजेत.
आपलं नाही काहीही, आपलं नव्हतं आणि कधीही आपलं नाही असणार. त्यामुळे तुम्ही माझं माझं करणं सोडून द्या. आज स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहेत, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान हीच आपली श्रीमंती. समोरच्याची बोलण्याची इच्छा नसेल तर त्याच्या मागे मागे पुढे पुढे करून स्वतःचे महत्त्व तुम्ही करून कमी करून घेऊ नका. हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. त्यामुळे कष्ट करणे हा तुमच्याकडे एकमेव पर्याय आहे आणि त्या कष्टाला योग्य दिशा देणे हे माझे कर्तव्य. त्यामुळे माझ्या लेकरा, तू तुझे कष्ट करत राहा. आयुष्यात खूप सारे येतील, त्यांना लक्षात ठेवायचं नाही, पण जे आपल्या सुखादुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नाही. जर कोणी विचारलं आयुष्यात काय मिळाले तर सरळ सांग, जे मिळाले नाही ते माझे मुळीच नव्हते, जे मिळाले ते देवाने माझ्यासाठीच ठेवले होते. विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि भगवंताचे नामस्मरण करा. भगवंताची आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही पाच जणांना तरी शेअर करावं, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असते आणि जगण्याची दिशा त्याला मिळत असते. त्यामुळे भगवंताची इच्छा तुम्ही मोडू नका. देवाने तुमच्यासाठी खूप मोठी योजना ठेवली आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाणही निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेले जाते. खेळ नुसता तुमचा नाही तर हा खेळ ब्रह्मांड नायक स्वामींचा आहे, कारण ते तुमच्यावरती खूप प्रेम करतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.